अंबरनाथच्या सर्वोदय नगर येथे जलकुंभाचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते भूमिपूजन. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन समाजाला मिळाले स्मशानभूमी, दफनभूमी व सिमेंट्री. महाराष्ट्र शासनाच्या सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत प्रस्तावित वाढीव अमृत योजनेअंतर्गत सर्वोदयनगर चिखलोली परिसरातील 20 लाख लिटर क्षमतेच्या उंच जलकुंभाचे व सर्वे नंबर 132 येथील प्रस्तावित जागेत हिंदू, मुस्लिम व ख्रिश्चन समाजाच्या प्रत्येकी 1 एकर जागेत स्मशानभूमी, दफनभूमी आणि सिमेंट्री या कामाचा भूमिपूजन सोहळा रविवारी पार पडला. या कामाचे भूमिपूजन अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सर्वोदयनगर चिखलोली येथे जलकुंभाचे आणि स्मशानभूमी, दफनभूमीचा प्रश्न राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आदींनी मार्गी लावल्याने समस्त अंबरनाथवासियांकडून त्यांचे आभार मानले व आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचा यावेळी शॉल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे, युवा सेना अंबरनाथ तालुका प्रमुख शैलेश भोईर, उपाध्यक्ष समीर मगर, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता मिलिंद देशपांडे, मुस्लिम समाजाचे हाजी सलीम चौधरी, समाजसेवक प्रजेश तेलंगे, टी प्रभुदास, मंदाकिनी भोर, देवरे मॅडम यांच्यासह हिंदू, मुस्लिम व ख्रिश्चन समाजाचे प्रतिनिधी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि आसपासचा परिसर आज या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढलेली आहे, घरं वाढलेली आहेत, सोसायट्या वाढल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी पाण्याचा कमी दाबाने पाणी मिळायचं आणि एक दिसाड पाणी आपल्याला या ठिकाणी मिळत होतं. त्यासाठी हिवाळी अधिवेशनमध्ये आम्ही मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या दालनामध्ये बैठक झाल्यानंतर तातडीचा निर्णय म्हणून ह्या विभागातील लोकांना पाणी पुरवठा व्यवस्थित आणि वेळेवर व्हावा यासाठी एक पाण्याची 20 लाख लिटर पाण्याची टाकी आणि संप बनवण्यात आला. त्याचप्रमाणे 258 कोटीची अमृत टप्पा 2 सुद्धा सँक्शन आपल्याला झालेला आहे. मी सर्वप्रथम मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा यांचंही मी आभार मानतो आणि आम्हाला अमृत टप्पा 2 आणि लवकरच लोकांना पाणी वेळेवर पाणी पुरवठा आणि समदाबाने पाणी पुरवठा मिळावा ह्यासाठी या ठिकाणी 20 लाख लिटरची एक टाकी सँक्शन करून दिली होती. आज त्याचं टेंडर झाले, वर्क ऑर्डर झाले आणि लोकार्पण आज भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे खूपच आनंद ह्या विभागातील लोकांचा आहे. 6 महिन्याच्या आत ही पाण्याची टाकी बनली जाईल.
सर, पाण्याच्या टाकीसोबतच या ठिकाणी 3 समाजाच्या स्मशानभूमीचं देखील भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. कसं स्वरूप असणार आहे, किती एकर जागेवरती स्मशानभूमी होणार आहे?
अंबरनाथमध्ये सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहतात. आमचे मुस्लिम समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, ख्रिश्चन समाज या मोठ्या प्रमाणात आहे. त्यांच्या दफनभूमीचा प्रश्न हा खूप मोठा गचिल मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला होता. कारण का एक वर्षाच्या आतच आपल्याला बॉडी काढावीशी लागत होतं आणि आमची हिंदू स्मशानभूमी या ठिकाणी हवी होती या विभागातील लोकांना, कारण का 2 ते 3 किलोमीटर आपल्याला स्टेशनला या ठिकाणून यावं लागत असायचं. त्यामुळे या भागामध्ये 1 एकर मुस्लिम समाजासाठी दफनभूमी, 1 एकर ख्रिश्चन समाजासाठी दफनभूमी आणि 1 एकर आपल्या आमच्या हिंदू धर्मा समाजासाठी आज या ठिकाणी आमचे सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून आज आम्हाला या ठिकाणी आमचे प्रशासक रसाळ शिवसाहेब यांच्या सर्वांच्याच प्रयत्नाने आणि कलेक्टर साहेब यांच्याही प्रयत्नाने आज आमची जी मागणी होती आम्ही ती मंजूर करून घेतली आणि आज त्याचंही जे भिंतीचं काम आहे त्याचं 3 कोटीचं त्याचे वर्क ऑर्डर झालेले आहे, टेंडर निघून, आणि त्याचंही आज या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. लवकरात लवकर 2-3 महिन्यामध्ये भिंतीचं काम झाल्यानंतर प्रत्येक समाजाला 1-1 एकर हे वाटून त्यांच्या स्वाधीन करण्यात येईल, आजचं या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
आपण इथे सर्वोदय नगर इथे सध्या जे अंबरनाथला पाणी जातं त्याच्यावर टॅपिंग देऊन पाणी देत होतो. त्यामुळे या भागातल्या लोकांना व्यवस्थित कमी दाबाने पाणी पुरवठा होत होता आणि पाणी अपुरं पडत होतं. या भागामध्ये आता लोकवस्ती भरपूर झालेली आहे, अपार्टमेंट भरपूर झालेले आहेत, त्यामुळे ह्यांना पाणी अपुरं पडतं. तर या भागामध्ये एक टाकीची मागणी पहिल्यापासून होती आणि आता आपण अंबरनाथची नवीन अमृतची स्कीम 258 कोटीची मंजूर केलेली आहे. त्यातून जी कामं होतील त्यात सर्वोदय नगर आहेच आहे. तथापि ती स्कीम होईपर्यंत या भागातल्या लोकांची पाणी समस्या सोडवण्यासाठी आपण आमदार साहेबांच्या प्रयत्नाने आणि मुख्यमंत्री साहेबांची नागपूरला बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं की बदलापूरमधल्या 4 टाक्या आणि सर्वोदय नगरची एक टाकी ही तातडीने आपल्याला बांधवायची आहे आणि ती बांधून पूर्ण करा. जेव्हा स्कीम जेव्हा होईल तेव्हा परत आपण नंतर त्यांचं पाणी देऊच. मग आता इथे आपण 20 लाख लिटरची 22 मीटर उंचीची एक ESR इथे आपण उंच टाकी बांधणार आहोत. बेलोलीपासून इथपर्यंत आपण पाणी आणणार आहोत आणि इथे एक संप घेण्यात येईल, संबंध पाणी चढवण्यात येईल आणि त्या टाकीचं कनेक्शन जे आहे त्या आता सर्वोदय नगरमध्ये जे गावामध्ये ज्या भागामध्ये सगळं डिस्ट्रीब्युशन आहे त्याला जोडून पाणी देऊ. म्हणजे जवळपास या भागामध्ये तुमचा 20 लाख लिटरचा जो साठा आहे तो तुम्हाला मुबलक प्रमाणात आणि कायमस्वरूपी मिळेल आणि तिथून तुम्हाला सगळ्या सर्व भागामध्ये जिथं पाणी पुरवठा अपुरा होत होता किंवा कमी दाबाने होत होता तिथं सर्वांना आता पाणी व्यवस्थित मिळेल.
फक्त जो वरचा एरिया थोडा आमचा 2-3 ज्या सोसायटी आहेत पाण्याचं अंतर पाईपलाईनचं खूप असल्यामुळे त्यांना कमी प्रमाणात त्यांना पाणी पुरवठा होतो आणि सगळ्यांना पाणी आहे, परंतु आम्ही त्याच्यावर समाधानी नव्हतो. कायमस्वरूपी आम्हाला काहीतरी तरतूद हवी म्हणून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील असतील, मुख्यमंत्री साहेब, खासदार साहेब, कथोरिया साहेब आणि किणीकर या सगळ्यांच्या माध्यमातून आपण सर्वोदयनगर चिखलोली परिसरासाठी फक्त 20 लाख लिटरचं एक जलकुंभ उभारलेलं आहे. जे बदलापूरची शांतीनगराची पाण्याची टाकी, तिथून ते पाणी आपण इथे शिफ्ट करणार आणि इथून जे पाण्याचं प्रेशर जो ड्रॉप होत होता, म्हणजे काही 2-4 सोसायटी होत्या त्यांना पाणी नियमित असून आपण 2-2 तास त्यांना पाणी सोडतो, फक्त त्यांना पाणी जात नव्हतं. त्यासाठी आपण ही पाण्याची टाकी मंजूर केलेली आहे, जेणेकरून भविष्यात सर्वोदयनगर चिखलोली परिसरात आज 15,000पेक्षा जास्त फ्लॅटमध्ये लोकं राहतात, म्हणजे इथे 50,000पेक्षा जास्त वस्ती आहे. तर आज आम्ही समाजकारण करत असताना आमची जबाबदारी आहे की जे आमच्या परिसरात बाहेरून जी सगळी लोकं राहिला आता ती आमची आहेत, तर त्यांना कोणत्याही समस्या उद्भवल्या नाही पाहिजेत. मेन खास करून माणसाला लाईट, पाणी आणि रस्ता या 3 मूलभूत गरजा असतात. आम्ही सर्वोदयनगरमधल्या लोकांसाठी रस्तासुद्धा केलेला आहे आणि पाण्याचा विषय होता, आता पाण्याचा विषयसुद्धा मार्गी लागलेला आहे. एखाद्या वर्षभरात पाण्याची टाकीचा पूर्णपणे बांधकाम आणि एक वर्षानंतर सर्व नागरिकांना मुबलक प्रमाणात पाणी मिळेल, याचा आम्ही इथल्या सर्व जे आमचे परिसरातले जे नागरिक आहेत त्यांच्याकडून आम्ही सर्व राजकीय व्यक्ती सगळ्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो.
या ठिकाणी तिन्ही समाजाला स्मशानभूमी असेल, कब्रस्तान असेल, सिमेंट्री असेल, ही ह्या ठिकाणी तयार केली जाणार आहे, त्याबाबत काय सांगाल?
आत्ताच मला वाटतं ख्रिश्चन आणि मुस्लिम समाजाच्या प्रतिनिधींनी त्यांनी त्यांचं मत सांगितलेलं आहे का त्यांच्यासाठी जागा होती ती अपुऱ्या प्रमाणात होती. दर 2 वर्षांनी त्यांनी आपण जे बॉडी वगैरे डिस्पोज करतो ती पूर्णपणे होत नाही आणि अपुरी जागा असल्यामुळे सगळ्यांना त्याचा त्रास सहन करावा लागत होता. याच्यासाठी खास मला वाटतं 2-3 वेळा तर मी स्वतः कलेक्टर ऑफिसला मिटिंगला उपस्थित होतो आणि त्यामुळे कलेक्टर साहेबांनी हा जो 100 सर्वे नंबर 132 आहे त्यातून 3 एकर जागा हिंदू, मुस्लिम आणि ख्रिश्चन तिन्ही समाजासाठी उपलब्ध करून दिलेली आहे आणि ते आता दोघांचे तिघांची तर सोय झालेली आहे आणि आता हा परिसर वाढत चाललेला आहे सर्वोदयनगर परिसर, ह्याच्यात खूप मोठ्या प्रमाणात आहेत. आणि इथे जर एखाद्या व्यक्तीचं निधन जर झाले तर इथून आपल्याला अंबरनाथला डायरेक्ट स्टेशनला जायला लागतं, ते खूप अंतर खूप जास्त लांब आहे. त्यामुळे आता हे अंतर एकदम कमी होईल आणि आपण तेच बोलू, आपण समाजकारण करताना आपण विशिष्ट एखाद्या जातीचा आपण कोणी पुढाकार किंवा प्रतिनिधित्व करत नाही. आपण तिन्ही समाजाला आमदार साहेबांनी न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे, तिघांच्या आमच्या सुविधा केलेल्या आहे. पुन्हा एकदा मी आमदार साहेबांचे जाहीर आभार व्यक्त करतो.
ये जगह अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात को बालाजी किनीकर साहब और शिंदे साहब, श्रीकांत शिंदे खासदार साहब की मेहनत से यहाँ पर मुस्लिम समाज को उन्होंने जगह दी है। सबसे पहले समाज की ओर से 70 से 80 हज़ार मुस्लिम समाज अंबरनाथ में रहते हैं, उसके नेतृत्व अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात करती है। जमात की ओर से खासदार सीएम साहब को भी और खासदार साहब को भी, आमदार साहब को भी, यहाँ लोकल के जो लीडर है उनको भी, सबको मुबारकबाद देता हूँ। और ये बहुत बड़ी दिक्कत थी, हमको परेशानी थी, क्योंकि कब्रिस्तान में 2 साल में बॉडी डिस्पोज होना चाहिए था, नहीं होने के कारण बहुत से दिक्कत होनी थी। हमने इसको प्रयास किया, कलेक्टर से मीटिंग हुई, बहुत खासदार के साथ में, आमदार के साथ में मीटिंग करके उन्होंने अच्छा काम किया। मैं पूरी समाज की ओर से, मुस्लिम जमात की ओर से उनका धन्यवाद करता हूँ।
एक ऐसा प्रयास जो काफ़ी दिन से कोशिश की जा रही थी और हमारे जो आदरणीय श्रीकांत शिंदे साहब हैं, हमारे जो आमदार साहब हैं, जो कार्य सम्राट हैं, हृदय सम्राट हैं और आदरणीय श्री हमारे जो अंबरनाथ शहर में जो सब जिनका काम दिखता है, आदरणीय श्री बालाजी किणीकर साहब और हमारे शैलेश भोईर साहब और हमारे टी प्रभु दास जी और हमारे सलीम भाई और तमाम यहाँ जो उपस्थित हैं, इन सब का प्रयास था. इन्होंने ऐसा प्रयास किया और जो प्रयास सफल हुआ और आज आपके सामने हम लोग खड़े हैं और इसका भूमि पूजन होने जा रहा है. और यह प्रयास ऐसा है कि तीनों समाज को, हिंदू समाज, क्रिश्चियन समाज और मुस्लिम समाज, सभी को एक ऐसा स्थान दिया, एक एक एकड़ ज़मीन मतलब दिया हुआ है. और जो बुआपाड़ा के लोग थे, खास करके बुआपाड़ा क्षेत्र के लोग थे, काफ़ी हिंदू समाज वहाँ पे काफ़ी लोग रहते हैं, मुस्लिम समाज वहाँ पे काफ़ी मात्रा में रहते हैं, तो जो उनको बहुत दूर जाना पड़ता था, आज जो एक अच्छे जगह पे मिला है, उसके लिए मैं कोटशा इन तमाम लोगों का मैं धन्यवाद प्रेषित करता हूँ अपने हिंदू समाज की तरफ से, जो लगभग 2.5-3 लाख लोग यहाँ पे रहते हैं, हमारा शहर में रहते हैं, उनका मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ, धन्यवाद देता हूँ. और तमाम समाज के लोग जिन्होंने भी प्रयास किया, खासकर शैलेश भोईर साहब, हमारे टी प्रभुदास साहब और हमारे आदरणीय विधायक श्री बालाजी किणीकर साहब, जिनका काम हर काम के बारे में कहा जाए तो इतने शांत व्यक्ति और इतने अच्छे व्यक्ति कि एक छोटा व्यक्ति जाकर उनसे मिल सकता है और काम करवा सकता है. और उन्होंने जो काम किया उसके लिए पूरा समाज उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता है और आशा करता है कि और खास करके पानी के लिए भी जो उन्होंने प्रयास किया तो पानी टाकी पास का, उसके लिए भी धन्यवाद देते हैं.
धन्यवाद करेंगे, आभार मानेंगे मसीह समाज की ओर से. काफ़ी दिक्कतें थी क्योंकि एक सिमेट्री था वेस्ट अंबरनाथ के अंदर फातिमा स्कूल के पास और हर 2 साल में मतलब खड्डे खुदवाने पड़ते थे. वो पेटी भी गलती नहीं थी ऐसी परिस्थिति में और नीचे से बनाने पड़े कि हड्डी निकाल कर दीवार में बॉक्स में लग के वहाँ एक टाइल्स लगा के, ये परिस्थिति थी, जगह कम पड़ी. और काफ़ी समय के प्रयास के बाद परमेश्वर का भी धन्यवाद देता हूँ और उन नेताओं के लिए भी, आमदार के लिए भी, सीएम के लिए भी, भाई भोईर के लिए भी, जिन्होंने प्रयास किया और मसीह समाज को, और भी समाज हमारे साथ खड़े, लेकिन हम मसीह समाज की तरफ से आभार और धन्यवाद देते हैं ताकि हमारी उन्नति हो और सब लोग एक मत में आ सकें. खुदावंद उनके आशीष दे, उनके लिए हम दुआ करेंगे उनके बरकत के लिए. आमीन.